हिरवागार निसर्ग आणि मनाला स्पर्शून जाणारा गार वारा. दररोजच्या धावपळीच्या जीवनात मनाला विश्रांती मिळावी असे सर्वांनाच वाटत असते. शरीराचा थकवा हा मनाच्या थकव्यावर अवलंबून असतो, म्हणूनच मन प्रसन्न असणे खूप गरजेचे आहे. आज सर्वांच्या जीवनात समस्या आहेतच, दगदग धावपळ आहेच, म्हणून का आपण निराश व्हायचे? खडतर प्रवास हा सर्वांच्याच जीवनात असतो, पण निराश व्हायचे नाही. त्यातून मार्ग कसा निघेल यासाठी प्रयत्न करायचा. जीवनात काहीतरी खास घडेल असा आशावाद नेहमीच उराशी बाळगा. जीवन हे खूप सुंदर आहे हे निसर्गही आपल्याला शिकवत असतो. आपले आयुष्य देखील या हिरवळीप्रमाणे भरून जाईल ही मनाची खात्री बाळगा. उन्हाचे चटके झाडांना सुद्धा बसतात, पण त्यातून ते स्वतःसाठी अन्न तयार करतात. समस्येतून समाधान आपल्याला शोधता आलं पाहिजे मित्रांनो. एकदा का जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक झाला की परिवर्तन आपोआप घडू लागते आणि ऋतू बदलायला वेळ लागत नाही. आनंदाचा वर्षाव आपल्यावर नक्कीच व्हायला सुरुवात होते. हा आनंद मनसोक्तपणे जगा आणि आनंदाचा आस्वाद घ्या. संकटरूपी उष्णतेनंतर आनंदरूपी पाऊस हा खूप हवाहवासा वाटतो. वेळ बदलत असते. दुःखरूपी उन्हाळा झेलता आला की सुखाचा गारवा आपणास हमखास भेटतो. अशी सुखाची बरसात प्रत्येकाच्या आयुष्यात होवो, सर्वांनी आनंदी राहावे असेच वाटत असते. चला तर उठा, आयुष्याला सुंदर करूया, आयुष्यात नवीन रंग भरूया. क्षितिजाला गवसणी घालायला सज्ज व्हा, यश तुमची वाट पाहत आहे. नवी उमेद, नवीन संकल्प घेऊन पुन्हा तयार होऊया. अपयशाच्या छाताडावर लाथ मारून यशाचे रोपटे लावूया. मग पहा कसा चमत्कार होईल, नेत्रदीपक यश आपला सोबती होईल. यशाची उंच उंच शिखरे आपण नक्कीच काबीज करू आणि या फुलबागेप्रमाणे आपले जीवनही कलरफुल करू. चला तर यशाच्या तयारीला लागूया आणि प्रथम सकारात्मक होऊया. यश नक्की भेटेल, खात्री बाळगा.